जायचं कसं, अनेकांना हा प्रश्न पडतो. Pune बंगळुरू महामार्गावरही खड्डेच खड्डे पाहायला मिळत आहेत. पर्यायी महामार्ग म्हणून Pune बंगळुरू महामार्गाला पसंती देण्यात येते. याच संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहूयात.
सध्या महाराष्ट्राला पावसाने झोडपलेलं पाहायला मिळतंय. पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाऊस आहे. मी सध्या Pune बंगळुरू महामार्गावरती आहे आणि याच महामार्गाची दुरावस्था झालेली पाहायला मिळते. या ठिकाणावरून अनेक अवजड वाहनं जी आहेत ती रोजची ये जा करत असतात. या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात वाहतूक होत असते आणि याच महामार्गावरती मोठ्या प्रमाणात जे खड्डे आहेत ते वाहन चालकांना त्रासदायक ठरलेले पाहायला मिळत आहेत. दुसरीकडे याच संपूर्ण महामार्गाची रुंदीकरणाचं काम देखील वेगात सुरू आहे. मात्र जो काही सोयीचा रस्ता या ठिकाणी करण्यात आलेला आहे तो मात्र त्रासदायक डोकेदुखी ठरलेला आहे सर्वच वाहन चालकांना. त्यामुळे संपूर्ण प्रशासन नेमकं करतंय काय, कारण प्रत्येक पावसाळ्यामध्ये अशाच प्रकारचा त्रास जो आहे तो वाहन चालकांना सहन करावा लागतो. ज्या त्रासातून वाहन चालक वाट काढत या संपूर्ण Pune बंगळुरू महामार्गावरती प्रवास करत असतात. त्यामुळे या संपूर्ण महामार्गाची दुरावस्था केव्हा ठीक होणार अशा प्रकारचा सवाल जो आहे तो उपस्थित होतोय. त्यामुळे याच संपूर्ण Pune बंगळुरू महामार्गावरून अनेक प्रवासी जे आहेत ते ये जा करत असतात. त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात अवजड वाहनं देखील याच Pune बंगळुरू महामार्गावरून ये जा करत असतात. यांची गैरसोय केव्हा थांबणार असा सवाल उपस्थित होतोय. त्यामुळे प्रशासन याकडे गांभीर्याने लक्ष देतंय का, किंवा या Pune बंगळुरू महामार्गाची जी दुर्दशा झालेली आहे याकडे प्रशासन कशा प्रकारे पाहत आहे आणि या खड्ड्यांची दुरुस्ती केव्हापर्यंत होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नित्यानंद नाईकसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, Pune Bengaluru highway, Satara.